राजसाहेब ठाकरे आता असं चर्चा आहे ही आहे का जेव्हा विधानसभाची इलेक्शन किंवा कोणती इलेक्शन होते त्याच वेळी शहरामध्ये येते, असं का? महिला सैनिक सोडून आम जनतालाही उत्सुकता आहे नाही?
तो साहेबांनी बिलकुल आहेच ना. मनसैनिक हा मी याच्यासाठी सांगून राहिलो की तो नेहमी लढतो. कार्यक्रम झाला की वाशिमसाठी निघणार.
येणाऱ्या विधानसभामध्ये पुऱ्या जिल्ह्याभरमध्ये चर्चा आहे का आपण उमेदवार राहणार आहे अमरावती मतदारसंघामधून, तर याबद्दल विधानसभा मतदारसंघामधून तर आपलं याबद्दल काय म्हणणं आहे? नमस्कार, मी हरीश, आपण पाहतात Amravati City News. मित्रांनो, आज राजसाहेब ठाकरे यांचा अमरावतीमध्ये दौरा आहे. या विषया सर्व संदर्भात आपल्यासोबत जुळलेले आहे आज जिल्हा प्रमुख मंगेश भाऊ. चला जाणून घेऊया आज राजसाहेब ठाकरे यांचा दौरा आहे, या विषयाबद्दल कसं काय आज समोर यांचा प्रोग्राम राहणार आहे.
आज साहेबांचा जो दौरा आहे, पूर्ण विदर्भाचा दौरा आटपून आजचा चौथा पाचवा दिवस आहे. आज 24 तारखेला 4 वाजता साहेब अमरावती शहरात येणार आहे नागपूरवरनं. आणि शेवटी अमरावती जिल्ह्यात राजसाहेब येत असताना मनसैनिकांचा तो एक सण आहे. राजसाहेब येऊन राहिले आणि राजसाहेबांच्या स्वागतासाठी सर्व मनसैनिक एकदम सज्ज आहे आणि आतुर आहे की साहेब कधी येऊन राहिले आणि कधी आम्ही स्वागत करतो साहेबांनी करतो.
महिला सैनिक सोडून आम जनतालाही उत्सुकता आहे नाही?
बिलकुल आहेच ना. मनसैनिक हा मी याच्यासाठी सांगून राहिलो की तो नेहमी लढतो आणि आम जनता कुतूहल आहे. राजसाहेब आज ज्या पद्धतीनं राजसाहेबाकडे पाहिल्या जाते की एक स्थानिक भूमिपुत्रांचा आवाज उठवणारा नेता, राजसाहेबांसारखा नेता हा महाराष्ट्राला आजच्या काळाची गरज आहे. आणि सर्व त्यामुळं आम जनतेचाही फोन येऊन राहिला की राजसाहेबांना भेटायचं आहे आणि ते 4 वाजता येणार आहे. दौऱ्याच्या व्यस्ततेमुळं आज ते कार्यक्रम झाला की सायंकाळी आज वाशिमसाठी इथचा कार्यक्रम झाला की वाशिमसाठी निघणार.
येणाऱ्या विधानसभामध्ये पुऱ्या जिल्ह्याभरमध्ये चर्चा आहे का आपण उमेदवार राहणार आहे अमरावती मतदारसंघामधून, तर याबद्दल विधानसभा मतदारसंघामधून तर आपलं याबद्दल काय म्हणणं आहे?
अमरावती जिल्ह्यात 8 विधानसभा आहे आणि 8 विधानसभा मी अमरावतीत असल्यामुळं इच्छा लोकांची अशी इच्छा आहे की मी लढावं, माझी इच्छा आहे की आपण साहेबाकडून लढावं, पण 8ही मतदारसंघातून साहेबांना उमेदवार आमचे राज पाटील अचलपूरमधून मागून राहिले, दर्यापुरातून काही लोक आहे, सर्व जागून उमेदवारी मागत आहे. मात्र साहेबांनी आदेश दिला की आम्ही सर्वच्या सर्वजण लढायला तयार आहे. शेवटी आदेशाची वाट आहे.
आता इथं पोस्टरही लागलेले आहे भावी मुख्यमंत्री म्हणून, येणारे भावी मुख्यमंत्री सचिन बावनेर आणि पूर्ण कार्यकर्त्यांना लावलेले आहे. याबद्दल आपलं काय म्हणणं? भावी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरेच्या घराच्या समोरही लागले होते, इथेही लागलेले आहे.
ही मनसैनिकांची भावना आहे, तेच तर सांगून राहिलो. तिकडे जर पाहिलं असेल तर आपलं आवडतं शहर, आपले स्वागत आहे, प्रत्येक याच्यावर स्लोगन वेगवेगळे आहे. ही राजसाहेबांच्या प्रती मनसैनिकांची जी भावना आहे ती सर्व आम्ही व्यक्त करतो.
राजसाहेब ठाकरे आता असं चर्चा आहे ही आहे का जेव्हा विधानसभाची इलेक्शन किंवा कोणती इलेक्शन होते त्याच वेळी शहरामध्ये येते, असं का?
नाही, राजसाहेब नेहमी दौऱ्यात येत असतात. कधी कमीत कमी अमरावतीतले लोक हे म्हणू शकत नाही.
राजसाहेबाचा दौरा हा जेव्हा जेव्हा साहेब येतात, मला असं वाटतं की पहिल्यांदा हे निवडणूक अजून 4 महिने वेळ आहे, आज पहिल्यांदा जरी येऊन राहिले, याच्यापूर्वी 4 वेळ येऊन गेलेले आहे आणि राजसाहेबांच्या दौऱ्याच्यासाठी तेवढीच उत्सुकता सर्व अमरावतीच्या लोकांना.
यावेळी पूर्ण एकजुटीने लढणार काय महाराष्ट्र नवनिर्माण सेना? कारण की गडबाजी प्रत्येक पक्षामध्ये आहे आणि आपल्या पक्षामध्ये गडबाजी सुरू आहे, तर यावेळी एकजुटीने लढणार का राजसाहेबांना आव्हान केल्यानंतर?
एक तर आमच्या पक्षात गटबाजी हा जो विषय आहे, जो राजसाहेबांना मानणार आहे, त्याच्यानंतर दुसरा गट आम्ही मान्यच करत नाही. गटबाजी वगैरे विषय नाही. ते जे आहे ना, राष्ट्रवादी 1, राष्ट्रवादी 2, शिवसेना 1, शिवसेना 2, मनसेत नाही. मनसेत महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राजसाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मंगेश भाऊ यांनी पूर्ण दिलखुलास मुलाखत दिली. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तोपर्यंत पाहत राहा अमरावती सिटी न्यूज.